सैनिक टाकळीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वर्धापन दिनानिमित्त वृक्षारोपण. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाला 25 वर्ष पूर्ण झाल्याने सैनिकी परंपरेचं गाव असलेल्या सैनिक टाकळी येथे वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे सरचिटणीस उमेश चंद्र पाटील यांच्यासह तालुक्यातील पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
सन 1999 साली देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्र पवार यांनी काँग्रेस पक्षाशी फारकत घेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना केली. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्यात सामान्य कार्यकर्त्यांना केंद्रीय मंत्री, उपमुख्यमंत्री, खासदार, आमदार अशी पदे पक्षाच्या माध्यमातून दिली. महाराष्ट्रातील वंचित सामान्य नागरिकांना पक्षाच्या माध्यमातून न्याय मिळवून दिला. कोरोना महापूर या काळामध्ये मोठ्या प्रमाणात जनसामान्यांना मदत केली. यामुळे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जनसामान्यांचा पक्ष म्हणून ओळखला जाऊ लागला. या पक्षाला आता 25 वर्ष पूर्ण झाली असून सैनिक परंपरेचं गाव म्हणून ओळख असलेले सैनिक टाकळी येथे विविध सामाजिक उपक्रमासह बुधवारी वृक्षारोपण करण्यात आलं. माजी सैनिक आबासाहेब पाटील, माजी सैनिक निवृत्ती गायकवाड, चंद्रकांत वडर, अमर पाटील, किरण पाटील, तानाजी पाटील, हरी पाटील, शिरोळ विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, कुरुंदवाड शहराध्यक्ष तानाजी आलासे, सतीश देसाई सरकार यांच्यासह राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, सैनिक टाकळी.